मला आठवतं की जसा एखादा बँकेचा कॅशियर सध्या दिसतो की पूर्वी तो पैसे मोजून द्यायचा, आता ते नोटा मोजायचं मशीन आल्यामुळे काय झालंय की तो मशीन इथं ठेवतो, तो आधी सुरुवातीला ते पैसे मोजतो, नंतर त्या मशीनमध्ये घालतो आणि पुन्हा थुंका लावून मोजतो. म्हणजे दोन मिनिटात जे पैसे मिळायचे त्याला आता पाच मिनिटं लागतात, कारण यंत्रावर आमचा अजून भारतीय समाजाचा एवढा विश्वास नाही. आणि मग जुन्या काळी ही ऑनलाईन शिक्षण पद्धती नव्हती, गुरुजींकडे छडी होती, रूळ होता आणि गुरुजींचं गावामध्ये इतकं दृढ नातं होतं. आता मला वाटतं पालक आणि शिक्षकांची वीण जी उसवलेली आहे, आपण जरी किती म्हटलं की काय मुख्यालय राहायचे काय अट काय रद्द करा, तरी पूर्वी शिक्षक तिथं राहत असल्यामुळं जो एक स्नेह गावाशी होता. कारण आता काय होतं की पालक शेतात गेल्यानंतर शिक्षक तिथं जातात आणि पालक येण्याआधी ते निघून येतात. ठीक आहे, त्यांची सोय असेल, परंतु गावात राहिल्यानं जो ऋणानुबंध पालकांशी त्यांचा होता, कारण पत्र सुद्धा शिक्षक वाचायचे, बाकी सगळे असाक्षर होते, कुणाला फारसं वाचता येत नसायचं. अजूनही केंद्राच्या दृष्टीनं मला वाटतं निरक्षर लोक आहेत, कारण निधी बराचसा पडून आहे, त्यामुळे निरक्षर लोक शोधावे लागतील. आणि मग ते असाक्षर लोक पत्र आलं की गुरुजींना बोलवायचे आणि मग गुरुजी ते वाचून दाखवायचे, तोपर्यंत संध्याकाळ व्हायची. आणि मग कारभारीण डोक्यावर पदर घेऊन म्हणायची, गुरुजी आता उशीर झालाय, जेवून जावा. गुरुजी नको म्हणायचे, तरी पण ते अडाणी घर गुरुजीला ते सगळं ग्रामीण, ते बाजरीच्या भाकरी असेल, ठेचा असेल, ते गावरान कोरड्यात ज्याला म्हणायचे, खापराच्या तवलीत शिजवायचे, ते गुरुजी जेवायचे. आणि मग कंदील घेऊन तो पालक गुरुजींना खोलीपर्यंत सोडायला यायचा की किरकुडे निघतील, तुम्हाला भीती आहे. आणि मग ते कंदील घेऊन यायचा, कंदील असा हलायचा, त्याच्या सावल्या हलायच्या आणि त्या सावल्या त्या सावल्यांमध्ये गुरुजींची आणि त्या पालकाची सावली जशी एकमेकात मिसळायची, तसे पूर्वी पालक आणि गुरुजींचे संबंध होते. आता ठीक आहे, जसा काळ बदलला तसं सगळं बदललं, ऑनलाईन शिक्षण झालं, आता मोबाईल सगळ्यांकडे आहे. पूर्वी जे व्हायचे घरामध्ये संस्कार, कारण घरामध्ये काही मुलांवर संस्कार झाले तर नंतर ते शाळेमध्ये व्हायचे. संस्कार होण्याची पहिली कुठली संस्था आहे तर ती घर आहे. आणि घरामध्ये कोण संस्कार करतं? आई करते. आम्ही जिजाऊपासून पाहतो की जिजाऊनं बाल शिवाजीवर संस्कार केले, त्याला रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या, म्हणून त्याच्यामध्ये एक वीरत्व आलं, वीररस त्याच्यामध्ये निर्माण झाला. आणि त्याला वाटलं ह्या मुघलांना हाकलून दिलं पाहिजे, हे आपले शत्रू आहेत, हे आपल्या समाजावर अन्याय करतायत. ही चीड बालपणापासून त्याच्या मनामध्ये निर्माण झाली, कारण आईनं त्याच्यावर संस्कार केले. आता कुटुंबामध्ये तुम्ही पहा, कुठ-, कोणाचंच कुटुंब त्याला अपवाद आहे असं मी म्हणत नाही. आता सात वाजले की आमच्या महाराष्ट्रातल्या बहुतेक स्त्रिया स्वयंपाक आटोपून ह्या पटकन टीव्ही समोर बसतात, कारण सिरियल सुरू होणार असतात सात ते नऊ. आणि सिरियलचा पाया जर तुम्ही पाहिला तर तो सगळा अनीती आहे, अनैतिक तो पाया आहे. मग लहान मुलगा शेजारी येऊन बसतो, लहान मुलगी शेजारी येऊन बसते, आई पाहते. पूर्वी वडील घरी आले की आई विचारायची इतके वेळ कुठं होतात. आता कोणी पालक असेल तर त्यांना माहित असेल किती प्रेमानं आई विचारायची इतके वेळ कुठं होतात, आता विचारत नाहीत.
आता तुम्ही या बसा, कारण ते टीव्हीतलं पात्र आम्हाला जास्त महत्वाचं आहे, ते चुकलं तर अडचण आहे. तुम्ही कुठे जाणार आहात? इथंच येणार आहात दोन दिवसांना फिरून. मग हा आपला बसतो, याला चहाची गरज असते. अहो तुमचं सोडून द्या, मलाच तो अनुभव आहे. म्हणजे मी असा कार्यक्रम करून घरी गेलो आणि पत्नी ते पूर्वीची कुंकू नावाची मालिका आठवते ना तुम्हाला? आमच्या ताईंना आठवत असेल, कुंकू नावाची मालिका खूप प्रसिद्ध होती. आणि पत्नी ती मालिका पाहण्यात इतकी गुंग झाली होती की घरामध्ये तिला खरं कुंकू आल्याचं सुद्धा समजलं नाही तुम्हाला. मग ती मालिका संपल्यावर तिनं मला विचारलं काय हवंय का? म्हटलं आधी त्या कुंकवाचं वाटोळं होतं, मग आमच्याकडे पहा काय करता. तर आम्ही कुठं जाणार आहोत आता? एवढ्या समाजानं तांदूळ टाकलेत सगळ्यांसमोर, नाही का, जेवण वगैरे करून गेलेत, कसं तुमच्यापासून आम्हाला वेगळं राहताच येणार नाही वगैरे. मग ते येतात पालक. तुम्हाला सांगतो, मुला मुलींशी किती आई वडील बोलत असतील हा फार मोठा प्रश्न आहे. कारण मग वडील येऊन बसतात, आई तर सिरियल पाहते, मुलगा मुलगी हे काय पाहतायत नाईलाजानं त्यांना पाहावं लागतंय. मग जेवायला सुद्धा आठ सव्वा आठला आई टीव्ही समोर घेते, कारण एपिसोड मधला काही भाग चुकायला नको, आणि कुटुंबातली ही परिस्थिती आहे. आणि मग जेवायला सगळ्यांना वाढलं जातं आणि नेमका जेवण सुरू झाल्यानंतर सव्वा आठला तो अक्षय कुमार येतो, काहीतरी बाटली घेऊन येतो अशी मोठी. टॉयलेट कशानं धुवावं ते असतं काहीतरी, ते मला नाव आठवत नाही त्या द्रव्याचं, हार्पीज हापी. मग ते भांड्यात ओतायचं, खसखसत व्हायचं, माणसं जेवताना पाहतात. तुम्हाला सांगतो, नुसते पाहत नाही, चर्चा होते, आई वडिलांना सांगते, त्यांना फार स्वच्छ निघतो, उद्या घेऊन या, थोडी भाजी वाढू का तुम्हाला भाजी? वडिलांचं काय होत असेल? त्याच्यामुळे बहुतेक माणसं सध्या बाहेरूनच जेवून येतात, त्याचं हे कारण आहे. घरामध्ये जर असे भांडे पाहावं लागत असतील तर बाहेर एकत्र जेवल्याचं काय वाईट आहे? मग या घरामध्ये काय संस्कार होतात? आमची लहान मुलगी मुलगा शाळेतून आल्यानंतर आई मोबाईल खेळते, पप्पा मोबाईल खेळताय, यांच्याशी कोणी बोलत नाही. शाळेत काय झालं, तुझे गुरुजी तुला काय म्हटले, तुझ्या मॅडम तुला काय म्हटल्या, आम्ही जर त्यांच्याशी बोलत नसू तर त्यांच्यावर किती वाईट परिणाम होत असेल. पण आम्ही ते करतो, कोणी नाही म्हटलं तरी करतो. मोबाईल हा चांगल्यासाठीच निर्माण झालेला आहे, मोबाईल वाईट नाही, चांगल्या गोष्टी त्यामध्ये आहेत, पण शेवटी त्याचा उपयोग करणारावर आहे. तंत्रज्ञान अशी गोष्ट आहे, माणूस जशी वापरील त्या पद्धतीनं त्या तंत्रज्ञानाचा आम्हाला उपयोग आहे. पण आम्ही जर त्याचा आभासी जगासाठी जर वाईट वापर करत असू तर ते वाईट आहे. म्हणून इथं असणाऱ्या पालकांना माझी विनंती आहे की शाळेत मुलगा काय शिकला या आधी तो कुटुंबात काय करतो. तुम्ही आठ दहा दिवसातून पंधरा दिवसातून एकदा त्याची बॅग पहा, त्याचं दप्तर पहा, ते दप्तर तुम्ही उचका, नकळत उचका, तो नसताना ते पहा त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये एखादा स्क्रू ड्रायव्हर आहे का, एखादा छोटासा चाकू आहे का, तसं दिसलं तर ओळखा याला असंग लागलेला आहे, शाळेमध्ये जाऊन सांगा याचे मित्र कोण आहे. म्हणजे एखाद्या दप्तरामध्ये तुम्हाला छान गोष्टी दिसू शकतात.
एखाद्या मुलीच्या वहीवर तुम्हाला ड्रॉइंग, एखादी रांगोळी दिसू शकते, एखादी चित्रकला दिसू शकते. याचा अर्थ माझ्या मुलीची चित्रकला चांगली आहे, आपण तिला ब्रश आणून दिला पाहिजे, रंग आणून दिला पाहिजे. तिची मेहंदी चांगली आहे, तिला आपण मेहंदी आणून दिली पाहिजे. ती छान रांगोळी काढते, तिला रांगोळी आणून दिली पाहिजे. नुसतं मार्काच्या मागं आमचे पालक आता लागलेले आहेत. रशियातला मार्क्सवाद गेला, आता भारतातला मार्क्सवाद सुरू झालेला आहे. आणि तो फक्त पालकांच्या डोक्यात आहे की आम्हाला मार्क पाहिजे, मार्क पाहिजे, आम्हाला दुसरं काही नको. अहो, मार्कासाठी इतके वेडे होतात माणसं की नव्वदच्या पुढेच मार्क्स पाहिजे. त्याला पाचवीला सत्तर असतील, सहावीला बहात्तर असतील, तो जर सत्तरच्या भोवतालीच नववी पर्यंत घुटमळत असेल तर त्याला दहावीला कुठून नव्वदच्या पुढे मार्क्स पडतील? अचानक त्याची प्रतिभा, कल्पकता, बुद्धिमत्ता कशी वाढेल याचा विचार आम्ही करतो का? अजिबात नाही. पालकांनी याचा विचार केला पाहिजे, त्यांच्यावर दडपण टाकायला नको. अहो, आत्ताची गंमत तुम्हाला सांगतो. बारावीचा निकाल लागला, मला समजलं आमचा एक मित्र रडतोय. का रडतोय? त्याच्या मुलाला खूप कमी मार्क्स पडले, म्हणून आम्ही त्याच्या घरी सांत्वनाला गेलो. आता ही नवीन जागा झाली सांत्वनाची. गेलो आम्ही, तो रडत होता, त्याची पत्नी रडत होती आणि मुलगा समोर बसलेला. मुलाला वाटलं आता आई वडील रडतायत, आपण थोडंसं रडलं पाहिजे. ते खाली पाहून आपलं खोटं खोटं रडत होतं. अहो, वातावरण इतकं गंभीर होतं तुम्हाला सांगतो. म्हटलं आता इथं चहा मिळणं सुद्धा अवघड आहे. मग मी त्या वडिलांच्या कानात एक वाक्य बोललो, त्यांनी पटकन डोळे पुसले, पत्नीला म्हटले पटकन चहा ठेव. तिनं चहा ठेवला, चहा घेतला, आम्ही निघून आलो. काय बोललो मी त्याच्या कानात? मी फक्त एवढंच बोललो की बाबा कधी कधी अनुवंशिकतेचा सुद्धा परिणाम असतो. मग आई बापाची मिळून सुद्धा पोरं इतके मार्क होत नसतील, तो कशाला त्याच्यावर दडपण टाक? मग काही शिक्षक शिकवत नाही का? जसा शेतकरी शेतामध्ये सारखं पेरतो, सारखं पाणी देतो, सारखे खतं टाकतो, काही कणसांना जास्त दाणे लागतात, काही कणसांना कमी लागतात, काहींना लागतच नाहीत. तसं वर्गामध्ये शिक्षक ज्यावेळेस शिकवतो, जे मुलं ग्रहण करतात ते पटकन शिकतात, काही मध्यम बुद्धीचे असतात ते हळूहळू शिकतात, काही शिकतच नाहीत. ही चूक कुणाची आहे? ही शिक्षकाची तर नाही. मग पालकानं समजून घेतलं पाहिजे, आपल्या मुलाला जर गती नाही तर त्या पालकानं शिक्षकाला भेटून हे सांगितलं पाहिजे, सर माझ्या मुलाला गती कमी आहे, तुम्ही त्याच्याकडे जरा दुपटीनं लक्ष द्या, त्याचे जास्त तास घ्या, त्याला पुढं बसवा, त्याला बाकीच्या मुलांमध्ये बसून तो घटक शिकवण्याचा प्रयत्न करा. असे उपाययोजना ज्यावेळेस पालक आणि शिक्षक दोघे मिळून करतील त्यावेळेस त्या मुलाच्या बुद्धिमत्तेमध्ये सुधारणा होईल. पण हे होत नाही. आमचे गुरुजी शिकवत नाहीत, आमच्या बाई शिकवत नाहीत. आमचे जे गुरुजी पूर्वी होते ते खूप शिकवायचे, आता हे नवीन आले शिकवत नाहीत. पालक असं का म्हणतात? कारण आमचे जाणारे गुरुजी गुपचूप जात नाहीत, त्यांची बदली झाल्यावर ते गुपचूप जात नाहीत. ते पालकांना सांगतात आता तुमच्या पोरांचं काही खरं नाही, मी होतो तोपर्यंत बरं होतं, आता हे नवीन आलेत, हे संघटनेचे आहेत, हे खूप फिरतात, हे मोठ्या पदावर आहेत. म्हणजे आम्हालाच एकमेकांना जर चांगलं म्हणायची सवय नसेल तर ही सुद्धा फार मोठी अडचण आहे. ज्या शिक्षकांना अडचणी येतात त्या मला वाटतं दुसऱ्या शिक्षकांनाच आणलेल्या असतात, असा मला एकंदर महाराष्ट्रातला अनुभव आहे. एखादा शिक्षक रजेवर असेल तर त्याच दिवशी सरपंच कसे शाळेवर येतात?
नेमके त्याच दिवशी येतात. आमची महिला आहे तुमच्या बरोबर शाळेमध्ये, तुम्हाला अहवाल द्यायचा आहे, तालुक्याच्या ठिकाणी जायचंय, रस्ता कच्चा आहे, निबिड आहे. तुम्ही जर असं म्हटलं ताई तुमच्याऐवजी मी जातो, काय बिघडेल? आम्ही नाही जात, तुम्हाला माझ्या इतका पगार आहे, तुम्ही गेलं पाहिजे. त्या बिचारीला जावं लागतं. हा जो स्नेहभाव आहे, स्त्री दाक्षिण्य आहे, हे आमच्यामध्ये फक्त भाषणापुरता आहे का, बोलण्यापुरता आहे का? एखादे अधिकारी जर पटकन वर्गात आले, अहो न मागता काही जण दाखवतात नोंदवही, मागितले का तुम्हाला? नाही. का दाखवतात माहित आहे का? माझी पूर्ण आहे, बाकीच्याची पहा, बाकीच्याची पहा, खोडीचे असतात, टाचन दाखवतात. आता टाचन कोणी काढतं का सध्या? नाही काढत, नाही काढत, तरी दाखवतात मी काढलंय. कशाला वेळ घातला तू काढायला? त्याऐवजी शिकवायला वेळ घातला. आम्ही ते नाही करत. मग या ज्या सगळ्या गोष्टी आहेत समजून घेण्याच्या गोष्टी आहेत. आणि जर गावाशी आपलं नातं घट्ट राहायचं असेल तर आधी शाळेतल्या शिक्षकांनी एकजीव राहायला पाहिजे, तर गावाशी तुमचं नातं घट्ट राहू शकतं, नाही तर नाही राहू शकत. कारण आता शाळेला पैसा आलेला आहे, जसा पूर्वी सोसायटीला होता, ग्रामपंचायतीला होता, तसा आता शाळेला पैसा आला आणि शाळेला पैसा आला म्हणून गाव शाळेमध्ये आलं. अहो व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष होण्यासाठी मारामाऱ्या होतात. मला ते अजूनही समजत नाही त्या पदाचं, मी आता नंतर होणार आहे एकदा. मला आता खूप इच्छा आहे की हे नेमकं काय बुवा हे झालं, अगदी म्हणजे कर्मवीर अण्णासारखेच फिरतात काही जण व्यवस्थापनचे अध्यक्ष झाले. हे जे सगळं जे आहे हे जर बदलायचं असेल तर आता सरकार आपल्यासाठी काय करतंय हा विषय फार वेगळा आहे. तुम्हाला जर ही व्यवस्था बदलायची असेल, हे जग जर तुम्हाला स्वच्छ करायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जग स्वच्छ करण्याची मनीषा जर आपल्या मनात असेल तर आधी आपल्या पायाजवळची जमीन स्वच्छ करायला आपण सुरुवात केली पाहिजे, तर जग स्वच्छ होईल. तसं होणार नाही. आपण सुरुवात केली पाहिजे तर हे सगळं होईल. आता मूल्यमापनाच्या पद्धती बदलल्या, परीक्षा नाही म्हटले पण परीक्षा आल्या, त्याला वेगवेगळे नावं दिले. पूर्वीचं प्रगती पुस्तक पालकांना समजायचं आपल्या काळातलं, साठ मार्क होते, सत्तर होते, आता समजत नाही ते अ ब क बऱ्याच श्रेण्या आल्या. आता एखादा अडाणी पालक बिचारा जर त्याला मुलगा म्हटला बाबा मला सगळ्या ड श्रेण्या आहेत, ते म्हणणार अरे वा छान आहे, तू शेवटपर्यंत ड पाठत राहा, कारण त्या बिचाऱ्याला ड म्हणजे काय हे समजत नाही, शाळेत तर त्यांना यायचं नाही. मग आता नोंदवही आहे, त्याच्यावर नोंदी करायच्या, जरा निर्दोष पद्धत आहे, बऱ्यापैकी पद्धत आहे मूल्यमापनाची, पण प्रशासनाचा आदेश आहे शक्यतो सकारात्मक नोंदी करा, वाईट नोंदी करू नका, कारण मुलाच्या बालमनावर परिणाम होतो. आणि मग सकारात्मक नोंदी करायची, ही मुलगी चांगली रांगोळी काढते, हा मुलगा चांगला चित्र काढतो, हा मुलगा चांगला उजव्या हाताने चेंडू टाकतो वगैरे वगैरे वगैरे. एकदा गंमत अशी झाली, एका वर्गामध्ये एका मुलानं दुसऱ्याची कंपास पेटी चोरली. आता गुरुजींना वाटलं याची नोंद काय करायची, हा चोर होणार आहे असं तर लिहिता येणार नाही आणि खोटं तर लिहिता लिहायचं नाही, आपण शिक्षक आहोत. मग त्यांनी हेडमास्तरांना विचारलं, असं असं झालं बुवा, काय नोंद केली पाहिजे? तर ते म्हटले तुमचा वर्ग आहे, तुम्ही पाहून घ्या, काही अनुदान वगैरे आलं तर मी आहे. मग आपल्याकडे म्हणजे ज्या त्या गोष्टी ठरलेल्या असतात, नाही का, मी आहे मग. मग गुरुजींनी शांतपणे विचार केला आणि त्या मुलाची सकारात्मक नोंद केली, सदर हो मुलाला मित्राच्या वस्तू संग्रहित करण्याचा छंद आहे. आठवीच्या मॅडमकडे जर ही नोंदवही गेली आणि त्यांना जर असं वाटलं की याच्या या गुणाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, तुम्हाला सांगतो त्याची पर सुद्धा जागेवर राहणार नाही त्यांची. हे इतकं गुन्हे, आता हे नोंदी करायच्या कशा? पण हे सगळं आम्ही नेमकं फसवतो कुणाला? आम्ही शेवटी विद्यार्थ्यांना फसवतो आणि ह्या व्यवस्थेमुळे फसवतो. आमची व्यवस्था अशी आहे, सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकांना जर पालकांनी सांगितलं आमच्या मुलाला काही येत नाही, ते सांगतात हा कुठल्या हायस्कूलमध्ये होता, कच्चा राहिला, हायस्कूलला काही शिकवलंच नाही हो. मग पालक हायस्कूलमध्ये जातो, अहो ते सर तर असं म्हणतायत तुम्ही शिकवलं नाही. ते कुठल्या मराठी शाळेत होता? त्या गुरुजींनी शिकवलं नाही. मग पालक त्या गुरुजींकडे जातो, अहो ते हायस्कूलला सांगितलं तुम्ही शिकवलंच नाही. त्याने माझी काही चूक नाही, अंगणवाडीतूनच कच्चा आला. मग हे अंगणवाडीत जातात, मग अंगणवाडीनं आता काय म्हणायचं, हा आई वडिला कोण आलाय? आता ती ते म्हणू शकते, पण आता आई वडिलांनी काय म्हणायचं हा प्रश्न आहे. मग आमच्याकडे काय, सिनियर कॉलेजचे सांगतात खालून वर आलं आणि मराठी शाळेवाले म्हणतात वरून खाली आलं. ह्या दोन गोष्टी आहेत ज्या कधीच कोणाला कळत नाही. तुटलेलं कपाट आलं वरून आलं, कुठून आलं शेवटपर्यंत कळत. सिनियर कॉलेजला कच्चा विद्यार्थी आला खालून आला, कुठून आला शेवटपर्यंत कळत नाही. ही आमची व्यवस्था जी आहे, हा विश्वासाचा जो विषय, आता अशैक्षणिक कामाचं तुम्ही सांगितलं, काम काम नुसते काम, कारण गुरुजी हे या समाजामध्ये सगळ्यात प्रामाणिक आहेत असं प्रत्येक सरकारचं मत आहे. सरकारचं मत आहे की नाही तुमच्याशिवाय हे कुणी करू शकत नाही, हे तुम्हीच करू शकता. मग शेतकऱ्याला म्हणायचं पेरू नको नाही का, आणि गुरुजींना म्हणायचं शिकू नको, कामगारांना म्हणायचं काम करू नको, असं जर होत गेलं तर हा देश टिकणार कसा? हा फार मोठा प्रश्न आहे. पण वरच्यांना जर स्वतःच्या आसनाची कायम काळजी असेल तर तुमच्या व्यवस्थेचं त्यांना काही घेणं नाही. म्हणून मागास मी जे म्हटलं की पायाजवळची जमीन स्वच्छ करायची, आपण आहे तेवढं सहन करायचं आणि काम करायचं. अहो किती कामं, शिकवायला वेळ नाही. एक साहेब ज्यावेळेस वर्गात गेले, गुरुजींनी फळ्यावर ऊसाचं चित्र काढलं होतं, छान चित्र होतं. तर गुरुजी म्हटले अरे छान काढलाय ऊस, कुणी काढला? गुरुजी म्हणे मीच काढला, माझी चित्रकला पहिल्यापासून चांगली आहे. ठीक आहे. महिनाभरानं साहेब त्याच वर्गात गेले, ऊस तसाच. साहेब म्हटले गुरुजी ऊस तसाच. म्हणे हो. कशाला ठेवला? म्हणे बेनेल ठेवलाय. वेळ दिला का ऊस पुसायला? वेळ दिला महिनाभरात? हे पहा प्रशिक्षण, हे ते अमुक तमुक, हे काय? मुलांसमोर आम्ही उभे राहतो का? काय त्या बालकांची चूक आहे? आमच्या गरिबांच्या मुलांनी आमच्या गरिबांच्या पालकांना आंदोलन करता येत नाही, म्हणून गरिबाची मुलांची बाजू कोणी घ्यायची? शिक्षकांनाच त्यांचं पालक व्हावं लागतं. आमच्या ताईला जर एखाद्या मुलाला जर जखम झाली, आमची ताई काय असं कॉन्व्हेंट किंवा खाजगी शाळेसारखं फोन करत नाही मम्मीला, त्याला घेऊन जा, किंवा गुरुजी फोन करत नाहीत, ते स्वतः त्याला उचलतात आणि गाडीमध्ये घेऊन दवाखान्यात जातात. हे मी पाहिले डोळ्यानं, आणि त्याची पट्टी करून आणतात.
आणि त्यावेळेस गावाला गाडीचं महत्व कळतं, तोपर्यंत कळत नाही. तोपर्यंत गाडी म्हटलं की वाईट आहे. आपणही गाडी नेत असू तर थोडं गाव जवळ आलं की काचा खाली केलं पाहिजे, हात बाहेर केला पाहिजे. कोणी असो नमस्कार करा, काय बिघडतंय का केला तर. जर आठ नऊ शिक्षक असतील तर एक दोन गुरुजी तुम्ही गाव सांभाळायला ठेवले पाहिजे असं माझं मत आहे. कारण गावाला आता सांभाळण्याची वेळ आलेली आहे. ही ही सगळी परिस्थिती आहे. आणि मग आमचा हाच मुलगा जर माध्यमिकमध्ये गेला, माध्यमिकमध्ये जातो, ते तर संस्काराचं वय आहे, सगळं संस्कार कसे करायचे वगैरे त्या वयात पक्क शिकवलं जातं. पण आता गंमत काय झाली, एखाद्या शिक्षकानं जर विचारलं मुलाला राष्ट्रपती राजवट कधी लागते, आणि तो जर असं म्हटला रात्री लागते आणि पहाटे उठते, तर काय करायचं? चूक द्यायचं की बरोबर द्यायचं? आता ते त्याचं विश्लेषण मी जास्त करत नाही आचारसंहिते, पण या सगळ्या गोष्टी आहेत. आमच्या मॅडम शिकवतात अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा हक्क प्राप्त होतो, मुलगा घरी जातो, मतदानाचा दिवस उजाडतो, त्याचं लक्ष असतं वडिलांकडे हे मतदानाला जातील, पण पाच वाजले तरी वडील मतदानाला जात नाही. त्याच्या मनात शंका येते, बहुता वडिलांना अठरा पूर्ण व्हायला पाच दहा मिनिटं बाकी असावेत. खरं मतदान तर पाच नंतर सुरू होतं ना. एखादी गाडी येते, हातात प्रलोभन देते आणि फुकटची गाडी वडिलांना घेऊन जाते. मग याच्या मनात दृढ निश कल्पना संकल्पना होते की काहीतरी हातात दिल्यावर मतदानाचा हक्क प्राप्त होतो. ही बाहेरची लोकशाही आहे. शिक्षकांना मग काय शिकवायचं वर्गामध्ये? तुम्ही जे संस्कार करता ते संस्कार जर समाज मोडीत काढत असेल तर आता पालकांनी सुद्धा जागं होण्याची गरज आहे. जागं कसं व्हा की पालकांनी सुद्धा आता सरकारला सांगा की आमचे गरिबाचे मुलं आम्ही कुठेही खाजगी शाळेत घालू शकत नाही, आमच्याकडे तेवढे पैसे नाही. ज्या गुरुजींकडे ज्या मॅडमकडे आम्ही घालतोय त्यांना तरी तुम्ही शिकवायला वेळ द्या, हे आता पालकांनी म्हणायला पाहिजे.